Hi friend, new video. नमस्कार दादा, आपण आज हा व्हिडिओ असा म्हणजे ब्रीडच्या बारे में आणि ब्रीड कशी डेव्हलप केली त्याच्या बारे में थोडं माहिती घेणार आहे. आणि म्हणजे धनगर आपण बंदी शेळीमध्ये करतो आणि हे राणा रानात गावोगाव बकऱ्या चारून काय फायदा आहे ते बी विचारू आपण. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत भावानं बघा, तुम्हाला खूप व्हिडिओ आवडन. असे व्हिडिओ बघण्यासाठी <clears throat> तर मला लाईक करा आणि असे व्हिडिओ तुमच्यासाठी मी बनवत राहील, चांगले चांगले व्हिडिओ.
नमस्कार दादा. तुझं नाव काय दादा?
हिरामन शिवाजी जिते.
या क्षेत्रात कधी वर्षापासून आहे?
इकडे झालं 2-3 पिढी झाले.
नाही नाही नाही, म्हणजे या बकऱ्यांच्या क्षेत्रामध्ये कधीपासून आहे?
लहानपणापासून.
लहानपणापासून, म्हणजे भरपूर तुला जाणकारी असेल याबद्दल.
हा. हा.
आता आता तुम्ही नाही का भाऊ गावगाव बकऱ्या चारतात आणि बंदी शेळीमध्ये काय फायदा आहे आणि तुम्ही गावगाव बकऱ्या चारतात त्याच्याबद्दल काय जरा आम्हाला जरा माहिती सांगा.
ह्याच्यामध्ये म्हणजे मोकळे खात्यात, मोकळे हिंडत्यात.
हा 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 हा. आणि बंदी शेळी पालन करतात त्यात काय फायदा असतो?
त्यात खायला जाग्यावर टाकलं तरी ती सुधरत नाही एवढी.
हा का?
हा.
आणि बंदी आता आता तुम्ही गावगाव बकऱ्या फिरवता, मग त्यात गावगाव तुम्ही बकऱ्या फिरवता त्यात प्रत्येक म्हणजे बकरी कशी जे पाहिजे ते खाती.
हा, जे वनस्पती बाबळीचा पाला, कायचा पाला, सोबाबळीचा,
आणि हा हा. आणि बंदिशालामध्ये जे टाकन तेच खात्यात का?
ते जाग्यावर खात्यात काय बी.
हा का?
हम्म.
हम्म हम्म. आणि तुम्ही समजा आता तुम्ही पाऊस पाऊस पडायला लागला, पावसामध्ये कसं यांचं हाल होतं?
यांना काय नाही, ताडपत्री द्यायची वरून.
हा हा. रोग बीग यांना काय रोग रोग येतात का?
रोग येतात ना.
कसं फेस करतात त्यांना?
हा, नक्की फुटत्यात.
ना हा का?
हा.
तर स्वतः तुम्ही नक्की फुटणे म्हणजे काय, कसं नक्की म्हणजे काय?
जे चिक ते नक्की ते औषध करायला लागतं.
हा हा.
हा, गेळा भोगतो.
म्हणजे हा का?
हा.
काय स्वतः करता का तुम्ही?
हा, स्वतः करतो.
स्वतः करता म्हणजे इंजेक्शन बी तुम्ही स्वतःच मारता?
हा, स्वतः स्वतः एक.
त्या ट्रीटमेंटमध्ये काय काय करू शकता तुम्ही? आता समजा नक्कीच खुरकस खुरकस म्हणतात त्याला, खुरकस म्हणतात त्याला.
हा, खरोखर.
आता समजा झालं तर त्यात काय काय ट्रीटमेंट करू शकता तुम्ही?
त्याला इंजेक्शन मारतो शिरत थोडं.
हा हा
हा, नक्कीच्या कडेला नक्क्या सुचत्यात.
हा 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 हा.
औषध बिषध चालू असतो.
हा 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 हा. म्हणजे ह्यात आज या बकऱ्यांना म्हणजे आजारांना बी फेस करायला लागतो.
हा, यांना औषध बी करायला लागतं भरपूर.
औषध ताप बीप येतो का नाही यांना?
येतं ना ताप बी.
ताप बीप येतो ना?
हा,
हा का? ठीक आहे ठीक आहे ठीक
तापाचं ह्याचं औषध मारायला लागतं इंजेक्शन.
आहे. तापीचं कुठलं इंजेक्शन मारत तुम्ही यांना?
13 मिशन परत ते लंगड्याला डाय किरशेने.
त्यार हा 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 आणि तुमच्यात म्हणजे आता कुठला कुठला रोग येऊन गेला? तुम्ही वॅक्सिन करत नाही यांना आता का
आम्ही लसी मारतो सारख्या.
सारखे लसी मारता? कुठल्या कुठल्या लसी मारता तुम्ही?
हा, इटी तिटी.
हा का?
हा.
अजून कुठला? पहिली कुठली लस मारता स्टार्टिंगला पहिलं सगळ्यात?
टाटंगला तोंड लाळीवरली मारतो, हिरव्या चाऱ्यावरली मारतो.
हा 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 हा
हिरव्या मग पाय लाळवरली मारतो, खुरलाळवरली.
हा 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 हा.
हा.
पहिला जरा जेव्हा पाऊस चालू होतो दादा, आता समजा आता पाऊस चालू होईल स्टार्टिंगला, तर कुठलाही लस तुम्ही मारू शकता पहिले स्टार्टिंगला?
हा. ती हिरव्या चाऱ्यावरची, चाचऱ्यावरची चाचरत्यात.
म्हणजे त्याला लसचं नाव काय त्या?
त्या लसचं नाव एवढं सांगता ना.
ठीक आहे, ठीक आहे दादा. म्हणजे ते इटी तर नाही?
नाही, दुसरी असते हिरव्या चाऱ्यावर.
हिरे चाल म्हणजे त्याला इटी म्हणतात, इटीच ते हिरे चाल त्याला 15 दिवसांनी का रिपीट मारतीच आहे का?
हम्म. हे काय असे पाऊस पडला की असे गेळे फुगतात. हे काय असे
हो का?
हे गेळे फुगतात असे.
हो का?
हा.
हम्म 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 हम्म. याला म्हणजे याला काय म्हणतात तुमच्या भाषेत?
गेळा फुगला, गेळा पाय.
गेला फुगला म्हणतात, पाय फुगला फुगला असं म्हणतात का?
पाय फुगला. हा.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल. तुमची जरा ब्रीड दाखवा ना, कशी डेव्हलप केली काय, लोकांना बी कळत नाही. या.
म्हणजे बोकड आहे का?
हा हा, बोकडे दाखवा. म्हणजे तुम्ही आता तुमच्या शेळ्या आहेत, तर शेळ्यामध्ये कसं तुम्ही वेगळ्या, आता तुम्ही वेगळे वेगळे नर आणता, त्याचे क्रॉसिंग करून बच्चे काढता.
हा, हे काय हे अशा पहिल्या कोटाच्या आणल्या तर त्याला हे का हे हा, कुरास मध्ये ही कोटा कुरास.
हा हा, ते जरा. हा, ही कोटाची आहे का? म्हणजे क्रॉस मध्ये क्रॉस मध्ये कोट क्रॉस मध्ये आहे का?
हा.
ह्याला आता मेल, ही बी कोटा क्रॉस आहे का?
हा, हे बी काळे बी कोटा कुरास आहे.
कोटा क्रॉस आहे का?
हम्म.
याला कुठला मेल लावला होता? म्हणजे बोकड कुठला लावला होता?
त्याला बोकड कोटाचा आणला होता, त्या कोटाच्या बरीच फायदा झाली.
हा हा, ती पहिलाच दाखवा ना, म्हणजे लोकांना मी आमच्या व्ह्युअर्सला नाही का कळते की.
हा. हे काय हे बी कोटाचेच फायदा आहे, बोकड आणल्या.
हा हा का?
हम्म.
म्हणजे पैदास खूप छान निघले तुमच्याकडं.
हा, छान. परत आता काटेवाडी बोकड आणलाय, त्याचे हे पैदास आहे.
ही काटेवाडीची पैदास आहे का?
हा. हे कोटाच्या बकरीला बी होऊ शकत आहे.
ठीक आहे ठीक आहे. काटेवाडी दुधाला चांगली असते का?
दुधाला चांगले असते.
कधी कितीपर्यंत दूध देऊ शकते काटेवाड?
देते 1-1.5 लिटर देते.
हा, कारण की आता काटेवाड मध्ये 3-3.5 लिटर देते.
हा, काय काय देते 3.5.
हा हा हा.
जसे कास असन तसे दूध देते ते.
हो का?
हम्म.
आणि अजून
आता त्या कोटाच्या बकरीला काटेवाडी बोकड झालाय तेव्हा का ते.
हा, कुठल्या? कोट्या बकरीला.
हा, हे काय काळ्या बकरीला कोटाच्या. हो.
बोकडे किती महिन्याचा आहे?
हे 2-3 दिवसाचे.
2-3 दिवसाचा बच्चा आहे का? आणि हे बी काटेवाडी ना दादा? उठून हे ओरिजिनल काटेवाडी का?
हा, हे बी काटेवाडीचे. हा.
हो का दादा, ओरिजिनल काटेवाडी. म्हणजे यांनी अशी ब्रीड मेल घेऊन येतात आणि ह्यांच्यात कळपात असे ब्रीड त्यांनी तयार करतात.
अजून कुठली ब्रीड तयार केली तुम्ही?
आता कोटन काटेवाडीची असती.
हा का?
गावरान नाही सध्या पाळीत आता.
गावावर बंद केले का पहिले सारखे गावावर पाळायचे?
हा, त्या जातीला वाढ नाही, त्यामुळं बंद केली.
हे आता तुम्ही क्रॉसिंग करता त्या वजन मध्ये चांगले भरता का दादा?
सगळ्यात कोटाचं लय वजन मध्ये भरतो.
वजन मध्ये भरता ना. आता हे कोटाच क्रॉस आहे ना का?
हा.
हो का? ही कोटा घरच्या बकरीचा आहे का?
हे घरच्या बकरीला झालाय कोटा. हा.
म्हणजे याचा मेल चांगल्या जातीचा होता कोटा.
हा, कोटा चांगल्या जातीचा.
हा हा हा. हे बच्चे दादा बघा, असे कोट्या जातीचे मेल आणून यांनी घरी बच्चे यांनी तयार केलेले. विक्री कशी होती दादा तुमची? आता तुम्ही गावगाव फिरता चारताय
आता हे बोकड जात की 10 11 10 11 पण
म्हणजे तुमच्या इथनच घेऊन जाता का ठेवरनच घेऊन जातात का?
ठेवरनच घेऊन जातो व्यापारी.
हा, ठेवरनं काय रेट पर्यंत घेऊन जातात तरी पण अंदाज सांगू शकता का तुम्ही?
जात 6-7 हजार, जसं वजन असेल तसं जातं बकर.
हा का?
हा.
ठीक आहे, ठीक आहे ना.
कधी 2-3 हजाराला, कधी हजाराला तर कमी बी जात.
आता हा हा हा. आता कसं माहिती आहे का, आमच्यामध्ये जेव्हा आम्ही बंदी शेळी पालन करतो, आता कॅल्शियम पाजतो आम्ही, वेगळं म्हणजे दाना बिना देतो, तसं तुम्ही देत नाही ना काय?
हा. आम्ही नाही देते, असंच राहणार आणि भटक.
राण्या राणी भटकतात का?
हा. तिथे एक दिवस, तिथे एक दिवस,
बरं बरं. हा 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 हा.
असं कोणाकडे बी जात राहतो.
हा ना, म्हणजे गावोगाव तुम्ही फिरता फिरता, म्हणजे मेंटेनन्स बकऱ्यांचं खूप म्हणजे चांगलं केलंय तुम्ही.
हा. गाव गाव फिरतो. हा.
गावगाव चारण्यात म्हणजे कसं गावगाव बकरा खाती बकरी त्याला वेगळं वेगळं खायला भेटतं.
भेटत असं.
म्हणजे काय म्हणतात, सुबाबळ झाली आणि शिवरी झाली आणि वडाचा पाला, म्हणजे बाबुलचा पाला, असं वेगळं.
काय बी भेटत, गवत भेटत कुठं ना, हिरवं पारवं.
हा, गवत म्हणजे गावगाव चरवण्याला असा फायदा आहे, म्हणजे बंदी शेळीमध्ये जे टाकन तेच खात्यात.
हा.
तुम्ही बोलणार का? <laughs> ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. बघा असं आहे. ठीक आहे ठीक आहे. हा, तुझा नंबर सांग दादा.
9881 18 9294.
हा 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 हा. बरं बरं. म्हणजे प्रॉपर तुम्ही किती या ठेवर आता किती दिवस असताय?
काय इथे 6-7 दिवस काढायचं, दुसरे का 6-7 दिवस असं खायला गावन तसं काढायचं.
हा हा हा. ठीक आहे ठीक आहे.
एक जागेवर नसतो आम्ही.
एक जागेवर नसतो म्हणजे तुमच्या प्रत्येकाचा 8 दिवसाचा मुक्काम असतो.
हा, 8.
मला बी चांगली लागली होती. आपण यांच्याकडून फर्स्ट टाइम आपले जो आपण शोक केलता त्यांच्यापासून केलता आपण.
हा.
यांच्याकडून म्हणजे बकरी खूप छान लागली होती आपल्याला.
हा.
काटेवाड होते, पण पिल्ले तिने टाकले, मेलच टाकले आजपर्यंत. पण आता ती ब्रीड आपल्याकडे नाही. आपण आता पंजाबी बीटल ह्याच्यामध्ये करतोय आणि कोटा. आणि बघा कोटा ब्रीड छान ब्रीड तयार केलेली. बघा बकऱ्याचा रुबाब बघा, चालण्याचा, बोन साईज, बोन साईज.
इकडे की अरे मग संपर इकडे.
काका तुमचं?
शिवाजी.
हा, पूर्ण नाव सांगा.
पूर्ण शिवाजी सोपान पडळकर.
तुम्ही गाव कुठलं तुमचं?
दौंड.
कुठलं?
Green green.
Green का?
हा.
या शेतात किती वर्षापासून आहे?
हे शेतामध्ये झालं की आम्हाला बरेच वर्ष झाले, म्हणजे जवळजवळ 8-9 वर्ष होत आले.
बरेच वर्ष. म्हणजे तुम्ही भरपूर अनुभव असेल या बकऱ्यांमध्ये.
हो हो, बकऱ्यामध्ये भरपूर आले.
भरपूर अनुभव आता. म्हणजे आजार, केस कापणे, कटरणे सगळे.
हो, जे आपली पहिली कात्रीने कात्रीत होता आम्ही.
पहिलं कात्रीन काटत, आता मशीनी आल्यात.
हा, कात्रीने. आता मशीन निघली.
<laughs> पहिले का आता तुमचं म्हणजे आता हाताने कापणे आणि मशीन काप भरपूर जरा हे झालं असेल, सोपं झालं असेल.
हा, जुने आता हा, हाताने म्हणजे ना एवढी उरकत नसत, मशीने पटपट पटपट उरकतात असे.
हा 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 म्हणजे पहिले आता सोपं झालं असेल.
आता हे सोपं झालं.
सोपं झालंय का?
हा.
ठीक आहे, ठीक आहे. काठेवाड बोकड दाखवू आपण यांना.
काटेवाडी बघा जरा.
हा ये.
काटेवाडी.
बघा काठेवाड किती जाते काका?
जाते अजून 4 जाते.
4 जाते, म्हणजे अजून हाईट वाढ नाही हो.
हा, 4 जातीला, 3 जातीला होतील.
तुमच्या. बघा ब्रीड बघा, ही कोटा ब्रीड घरी आणि म्हणजे इकडच तुमच्या मेला बिटल मध्ये नाही, काटेवाड मिक्सर आहे ना?
हे बिटल मधलं आहे. हा, मिक्सचर आहे, मिक्सचर.
मग तेच ना, कोटा मिक्सर आहे ना, ब्रीड तयार केलेली आहे.
हा, मिक्सचर आहे. हा, कोटा मिक्सचर.
आणि अशी गावोगाव फिरतो तुम्ही काका. आता समजा तुम्ही पाऊस येतात तर ह्याचा बकऱ्यांना कसं ताडपत्री, आजार बिजार काय
हे आपलं ताडपत्री देतात ना. हा, कागद. आजार म्हणजे हे काय खोरका देतात.
तुरकत येतात ना?
खोरका देतात.
म्हणजे नुकसान काय होतं का त्याच्यामध्ये पावसाळ्यात?
लुस्का लुस्का होते ना, भरपूर लुस्का.
भरपूर नुकसान होते. अरे <laughs> म्हणजे काय सध्या आता तुमच्याकडे तर डॉक्टर अवेलेबल होऊ शकत नाही, तुमच्याकडे येत नाही कोण डॉक्टर.
डॉक्टर येतच नाही आपल्याकडे.
तुमच्याकडे डॉक्टर आहेत, तुम्ही स्वतः डॉक्टरचे ट्रीटमेंट करता तुम्ही बकऱ्यांची.
हा, स्वतः. हा, मेडिकल मध्ये जायचं, असा असा आजार येतोय माझा, मग ते औषध आपल्याला देतात लिहून, घ्यायचे लिहून आपल्याला.
हा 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 मेडिकल मध्ये जाऊन तुम्ही सांगता की ताप आलाय, नाही बकरीला हे झालंय, लाळ गळते, तोळे FMD झाली असं तुम्ही सांगून तुम्ही त्या औषध त्या मार्फत औषध घेऊन तुम्ही इंजेक्शन मारताय.
हा, तोंडाला येते. हा, मग आपण इंजेक्शन मारायचं. हा,
ही चांगली गोष्ट. म्हणजे तुम्हाला भरपूर फेस करायला लागतं या बाबतीत.
हो हो.
म्हणजे मला काका एवढं एक परत मी रिपीट सांगा, मला एकदा हे सांगा ना, जेव्हा माणूस नाही का बंदी शाळा पालन करतो आणि आता तुम्ही गावगाव फिरता, यात काय फायदा आहे, फक्त एवढं सांगा.
हे बंदिस्त शेळ्या जरी असते ना, तेव्हा एवढे तयार राहत नाही त्या.
हम्म. हा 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 तयार राहत नाही. म्हणजे आता तुमच्या बकऱ्या कशा आता या.
तयार राहत नाही त्या. फिरती बकऱ्या असल्या ना, त्या हवामान म्हणजे हे तर चराय गावतं, तिकडे चराय गावतं, बाबळीचा पाला, शिवरीचा पाला, लिंबाचा पाला, हे कशाचा बी खात्यात पाला,
हा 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 आणि बंदी शेळ्यामध्ये कसं जे टाकन तेच खाताय, तेवढंच खाय.
तेवढंच खात्यात, दुसरं त्यांना खायलाच नाही ना.
हा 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 म्हणजे दुधाला तुमच्या बकऱ्या आता काय समजा दुधाला काय पर्यंत येतात दूध?
हे दूध शिळी आहे ना, जसं खायला गाव ना, 1 लिटर, 2 लिटर, 2.5 लिटर अशी दूध देते.
हम्म. हा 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 हम्म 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 हम्म.
तर बंदिस्त शेळ्या मग त्या शेळ्या जर असल्या ना, त्या शेळ्या आपल्याकडे टिकू शकत नाही त्या.
नाही टिकत नाही. तुम्ही आता कसं काका, तुम्ही गावगावर बकऱ्या चरवणार आणि त्या बकऱ्या कसं बंदिश मध्ये नाही हे होणार, नाही होणार.
हा, नाही नाही.
बरोबर आहे. हा भावानं बघा, हा व्हिडिओ इथं संपतोय.
आपण भरपूर यांच्याकडून माहिती घेतली आणि यांची मुलाखत बी घेतली. पावसात काय फेस करायला लागतं यांना, कुठला रोग फेस करायला लागतो ते बी बघितली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढच्या व्हिडिओला भेटू. नमस्कार भावांनो.